Shri Swami Samarth, जय शंकर. आज शंकर महाराजांचाच असा एक अनुभव जो त्यांनी त्यांच्या भक्तांना दिला होता, पण भक्तांना तो घेता नाही आला. त्या दर्शनाचा लाभ त्यांच्यासोबत असलेल्या भाविकांना घेता नाही आला. कधी कधी असं होतं ना की आपली श्रद्धा कुठेतरी डळमळीत होते किंवा अरे नाही, हे असं नाही होऊ शकत असा मनात विचार येऊन आपण कुठेतरी तो अनुभव किंवा तो संकेत जो आपल्या इष्टदेवतांनी आपल्याला दिलेला असतो तो आपण गृहीत धरत नाही. असाच एक अनुभव शंकर महाराजांनी त्यांच्यासोबत असलेल्या भाविकांना दिला होता, पण त्यांच्या नशिबात तो दर्शनाचा योग नसल्यामुळे त्यांना त्या दर्शनाचा लाभच घेता नाही आला. तीच कथा आज शंकर महाराजांची सांगते. एकदा श्री शंकर महाराज नगरवरून पाथर्डीकडे पायी चालले होते. रस्त्यामध्ये ते वृद्धेश्वरला थांबले आणि त्यांनी अलख म्हणून एका जागेवर हात ठेवला. त्याबरोबर जमिनीतून महादेवाची पिंड बाहेर आली. पुढे ही पिंड पूर्ण बाहेर काढून त्याची पूजा अर्चा केली. त्यानंतर एका ठिकाणी हे मंदिर उभारण्यात आले आणि त्यानंतर महाराज नाशिकला आले. एके ठिकाणी काही भाविक तिथून त्र्यंबकेश्वरला जाण्याच्या तयारीत होते आणि पुढे गहिनीनाथांच्या यात्रेला जाऊन त्यांचे दर्शन घ्यावे असे त्यांच्या मनात होते. महाराज त्यांना म्हणाले, अरे तुम्ही गहिनीनाथांकडे जाऊन त्यांचे दर्शन घ्यायचे काहीच कारण नाही आहे. आज गहिनीनाथांना इकडे बोलावू का? महाराज सहज त्या लोकांना असे म्हणाले, त्यांच्या भक्तांना भाविकांना असे म्हणाले आणि त्या लोकांचा विश्वासच बसेना महाराजांवर. गहिनीनाथांनाच तिकडे बोलवायला त्यांनी महाराजांना सांगितले. रात्रीची वेळ झाली, लोक जागेच होते. रात्री 1च्या सुमारास प्रचंड गडगडाट ऐकू आला आणि त्यापाठोपाठ अलख हा आवाजही ऐकू आला. त्या आवाजाने सर्वजण घाबरले. कुणीही पुढे यायला तयारच होईना. एक नाथपंथीय व्यक्ती दरवाजातून आत आली आणि तिच्या अतीव तेजाने सगळी खोली पूर्ण भरून गेली. दरवाजातून ती व्यक्ती महाराजांच्या खोलीत निघून गेली. सर्व लोक भीतीने गांगरून गेले. कोणीच झोपलेले नव्हते. महाराज पहाटे खोलीतून बाहेर आले. सर्वांना म्हणाले, अरे तुम्ही एवढे घाबरले आहेत का? सर्वजण म्हणाले, रात्री आम्ही एक अद्भुत व्यक्ती पाहिली, नाथ संप्रदायाची, अतिशय तेजस्वी होती. महाराज म्हणाले, अरे मी तुम्हाला सांगितलं होतं ना की मी गहिनीनाथांना आज आपल्या इथे बोलवणार आहे म्हणून. तुम्ही विश्वासच ठेवला नाही माझ्यावर आणि तुम्हाला ते पटलंही नाही. अरे रात्री जे अलख असा शब्द आवाज ऐकू आला ना, ते गहिनीनाथच होते.
आणि इथे येऊनसुद्धा तुम्हाला त्यांचं दर्शन घेता आलं नाही. पहाटेपर्यंत ते माझ्याशी इथे बोलत बसले होते. तुम्ही माझ्या शब्दावर विश्वासच ठेवला नाही. असे हे आपले शंकर महाराज. ते बोलून जायचे, पण कधी कधी कुणी त्यांच्यासोबत असलेले भाविकही, त्यांचे भक्तही नकळत त्यांच्यावर विश्वास ठेवत नव्हते. महाराजांच्या ह्या बोलण्यानंतर, ह्या वक्तव्यानंतर त्या भाविकांना, भक्तांना पश्चाताप झाला की गहिनीनाथ स्वतः इथे येऊन आपण त्यांचं दर्शन घेऊ शकलो नाही. आणि त्यांनी महाराजांची मनापासून क्षमा मागितली की आम्ही तुमच्या शब्दावर विश्वास ठेवला नाही आणि त्या तेजस्वी व्यक्तीला आम्ही घाबरून गेलो. त्यामुळे जेव्हा कधीही महाराज असे संकेत देतात तेव्हा घाबरून न जाता त्यावर विश्वास ठेवावा, कारण परीक्षा ही नेहमी विश्वासाची आणि श्रद्धेचीच घेतली जाते. त्यामुळे प्रामाणिकपणे आपल्या इष्टदेवतेवरती, महाराजांवरती मनापासून विश्वास आणि श्रद्धा ठेवावी. आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.